मुलीच्या अचानक निधनाने घरावर दुःखाचं काळं ढग दाटून आलं होतं. प्रसूतीदरम्यान तिने एका गोंडस नातवाला जन्म दिला, पण स्वतः मात्र या जगाचा निरोप घेऊन गेली. जावई पूर्णपणे कोलमडून गेला होता. हातात छोटंसं बाळ आणि डोळ्यात अश्रूंचा पूर. आयुष्य एका क्षणात बदलून गेलं होतं. त्या वेदनादायी क्षणी त्याच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली ती त्याची सासू. स्वतःच्या लेकराला गमावण्याचं दुःख तिच्या खोलवर रुजलं होतं, पण नातवाच्या रूपात तिला मुलीचंच जिवंत अस्तित्व जाणवत होतं. घरात आता तिघांचंच छोटंसं विश्व उरलं होतं, जावई, सासू आणि ते निरागस बाळ. सुरुवातीचे दिवस खूप कठीण होते. घरात शांतता पसरलेली असायची. प्रत्येक कोपऱ्यात तिच्या आठवणी दडलेल्या होत्या. जावई कामावरून परत आला की त्याच्या नजरा नकळत तिचा शोध घ्यायच्या आणि सासू देवघरात बसून मुलीसाठी प्रार्थना करायची. पण नातवाच्या हलक्या हास्याने आणि छोट्या पावलांच्या हालचालींनी त्या दुःखातही आशेची एक किरण दिसू लागली. सासू त्याला आईच्या मायेने जपत होती, अंगाई गात होती, वेळेवर दूध पाजत होती, त्याच्या प्रत्येक हालचालीकडे लक्ष देत होती. जावई ही वडिलांसोबत आईची जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करत होता. रात्री उशिरा बाळ रडू लागलं की तो तत्परतेने उठायचा, त्याला कुशीत घेऊन शांत करायचा. हळूहळू दोघांमध्ये एक वेगळं नातं निर्माण होऊ लागलं. दुःखातून तयार झालेलं, पण समजुतीवर आधारलेलं. ते एकमेकांशी मन मोकळं करू लागले. कधी मुलीच्या आठवणी सांगत बसायचे, कधी नातवाच्या भविष्यासाठी योजना आखायचे. घरात पुन्हा हसू उमटू लागलं, जरी त्या हास्यामागे वेदनेची सावली होतीच. सासू जावयाला मुलासारखंच जपू लागली, त्याच्या थकव्याची काळजी घेऊ लागली, तर जावई तिचा आधार बनला. औषधं, तपासण्या सगळं तो लक्षात ठेवू लागला. दोघांनी हे ठरवलं की मुलीचं स्वप्न अपूर्ण राहू देणार नाहीत. नातवाला उत्तम शिक्षण, संस्कार आणि प्रेम देऊन मोठं करायचं. काळ पुढे सरकत गेला तसं दुःखाचं ओझं हलकं होत होत गेलं, पण आठवणी मात्र कायम राहिल्या. त्या आठवणींनीच त्यांना अधिक घट्ट बांधून ठेवलं. त्यांच्या नात्यात कुठलाही स्वार्थ नव्हता, फक्त आधार, कृतज्ञता आणि एकमेकांविषयीचा जिव्हाळा होता. वेदनेच्या राखेतून उगवलेलं हे नातं घराला पुन्हा ऊब देणारं ठरलं आणि त्या छोट्याशा बाळाच्या हास्यात त्यांना नव्या आयुष्याची दिशा सापडली.